नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने ओल्या नारळाच्या पोळ्या बनवणार आहोत. छान खमंग आणि खुसखुशीत या पोळ्या बनवून तयार होतात आणि चवीला तर एकदम मस्त लागतात. चला तर ओल्या नारळाच्या पोळ्या कशा बनवायच्या ते पाहूया. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि सारख्याच मापाच्या वाटीने एक वाटी मैदा घेतलेला आहे. पण तुम्हाला जर का मैदा नको असेल तर फक्त गव्हाचं पीठ घेतलं तरीही चालेल, पण मैद्यामुळे काय होतं, पिठाला छान लवचिकता येते आणि पोळी लाटताना पोळी शक्यतो फुटत नाही. आता हे दोन्ही पीठ आपण एका बाउलमध्ये टाकूया. हे एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मैदा. आता यामध्ये टाकूया पाव चमचा मीठ आणि पाव चमचा हळद. आता हे कोरडे जिन्नस मिक्स करून घेऊया. एक चमचाभर तेल टाकूया. हे साधंच तेल आहे, गरम करून घेतलेलं नाहीये. आता हे सर्व पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल पिठाच्या प्रत्येक कणाला लागलं जाईल अशा पद्धतीने हे तेल आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्यामुळे काय होतं, पोळ्या छान खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होतात. आता तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ छान मऊसूद मळून घेऊया. जसं आपण चपातीसाठी पीठ मळून घेतो ना, तसंच पीठ मळून घेऊया. एकदम पाणी टाकू नका, नाहीतर मग काय होईल, पीठ खूप सैलसर होऊन जाईल. तर पहा, इथे मी अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ छान मऊसूद मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये साधारण आणखीन एक चमचाभर आपण तेल टाकूया आणि पुन्हा एकदा हे पीठ छानपैकी मळून घेऊया. दोन ते तीन मिनिटे हे पीठ छानपैकी मळून मळून घ्यायचंय, म्हणजे मग काय होतं, पिठाला छान लवचिकता येते.
तर पहा, दोन ते तीन मिनिटे हे पीठ मी छानपैकी मळून मळून घेतलेलं आहे. आता पुन्हा या पिठावर थोडंसं तेल टाकूया. सगळीकडे व्यवस्थित पसरून घेऊया. आणि हे पीठ झाकून साधारण अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून देऊया. पीठ मुरत आहे तोपर्यंत आपण पोळीचं सारण तयार करून घेऊया. तर पोळीचं सारण तयार करण्यासाठी मी इथे एक वाटी ओलं खोबरं मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घेतलेलं आहे. पहा, खोबरं छानपैकी अगदी बारीक करून घेतलेलं आहे. काय करायचं, नारळ फोडून घ्यायचा. नारळाचा जो पाठीकडचा ब्राऊन रंगाचा भाग आहे ना तो पिलरने काढून टाकायचा, म्हणजे मग छान असं पांढरं शुभ्र खोबरं आपल्याला मिळतं. आणि खोबऱ्याचे उभे पातळ काप करायचे आणि ते मिक्सरमध्ये अशा पद्धतीने अगदी बारीक करून घ्यायचे. खोबरं बारीक करत असताना मात्र त्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. पाणी न टाकता खोबरं अशा पद्धतीने छानपैकी बारीक करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने खोबरं मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घेतलं ना की मग पोळी लाटताना पोळी शक्यतो फुटत नाही. आता खोबरं जर का एक वाटी आपण घेतलेलं आहे तर त्याच्यासाठी इथे मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही अर्धी वाटी सुद्धा गूळ घेऊ शकता, पण जर का पोळ्या तुम्हाला जास्त गोड हव्या असतील तर पाऊण वाटी गूळ घेतलात तरीही चालेल. आणि मी इथे पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे आणि गूळ मी चाकूने अगदी बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही किसणीने सुद्धा गूळ किसून घेऊ शकता. चला तर आता लगेचच सारण बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये एक चमचाभर तूप टाकूया. तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये हे बारीक करून घेतलेलं खोबरं टाकूया. दोन मिनिटे हे खोबरं छानपैकी तुपामध्ये परतून घेऊया. म्हणजे मग खोबऱ्यामध्ये जो थोडाफार ओलसरपणा असतो ना तो कमी होतो. आता गॅसची फ्लेम ही अगदी मंद ठेवूया आणि मंद आचेवर हे खोबरं दोन मिनिटे परतून घेऊया.
आता दोन मिनिटे खोबरं परतून झाल्यानंतर आता यामध्ये टाकूया बारीक करून घेतलेला पाऊण वाटी गूळ. मिक्स करून घेऊया. पोळ्या थोड्याशा गोडच छान लागतात, त्यामुळे मी इथे पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही अर्धी वाटी गूळ घेतलात तरीही चालेल, जर का तुम्हाला पोळ्या थोड्याशा कमी गोड हव्या असतील तर. तर पहा, गूळ खोबऱ्यामध्ये छानपैकी मिक्स झालेला आहे. आता यामध्ये दोन ते तीन चमचे बेसन पीठ टाकूया. बेसन पिठामुळे काय होतं, मिश्रणाला बाइंडिंग छान येतं आणि पोळ्या पण चवीला एकदम मस्त लागतात. आता दोन ते तीन मिनिटे हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बेसन पीठ मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, छानपैकी परतून घ्यायचं, म्हणजे मग त्याचा कच्चा वास सारणामध्ये राहणार नाही. तर पहा, दोन ते तीन मिनिटे बेसन पीठ या गूळ खोबऱ्यामध्ये मी अगदी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे मिश्रण छानपैकी घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये टाकूया तीन चमचे मिल्क पावडर. मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मंदच ठेवायची आहे. मिल्क पावडरमुळे काय होतं, मिश्रणाला छान खव्यासारखी चव येते आणि त्यामुळे पोळी चवीला एकदम मस्त लागते. आता मिल्क पावडर सुद्धा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये टाकूया पाव चमचा वेलदोडे पूड आणि थोडीशी जायफळ किसून घालूया. साधारण पाव चमचा घालूया. मिक्स करून घेऊया. गुळाचा पदार्थ आहे तर त्यामध्ये जायफळचा वापर झालाच पाहिजे. त्यामुळे काय होतं, गुळाच्या प्रत्येक पदार्थाला जायफळमुळे खूप छान चव येते. तर पहा, या मिश्रणाचा छानपैकी असा गोळा बनून तयार झालेला आहे. म्हणजे इथे आपलं पोळीचं सारण बनून तयार आहे.
आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण एका प्लेटीमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊया. तर पहा, हे जे आपलं पोळीचं सारण आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. मस्तपैकी याचा छान मौसूद असा गोळा बनवून तयार झालेला आहे. हे पहा, आणि पीठ पण छानपैकी मुरलेलं आहे. हे पहा, हे सुद्धा छान मौसूद झालंय. पुन्हा एकदा याला मळून घेते आणि आता पीठ पुन्हा एकदा छानपैकी मळून मळून घेतल्यानंतर आता लगेचच आपण पोळ्या बनवायला सुरुवात करूया. आणि आता एक पिठाचा गोळा काढून घेऊया. त्याला व्यवस्थित गोल आकार देऊन घेऊया आणि या पिठाची वाटी तयार करून घेऊया. तर पहा, पिठाची मी छानपैकी वाटी तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं कोरडं पीठ टाकूया, म्हणजे पोळीला पदर छान येतो, शिवाय पोळी लाटताना फुटत नाही. आता यामध्ये सारण भरून घेऊया. तर इथे मी सारणाची छान अशी गोळी तयार करून घेतलेली आहे. हे सारण यामध्ये ठेवूया. जेवढं तुम्हाला सारण हवं आहे पोळीमध्ये तेवढं सारण या पिठाच्या वाटीमध्ये भरून घ्यायचं आणि या गोळ्याचं सगळीकडून असं तोंड बंद करून घ्यायचं, व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. जसं आपण मोदक बनवतो ना त्याच पद्धतीने ही प्रोसेस करायची आहे. फक्त याला आपण कळ्या पाडत नाही. आता हे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते मी इथेच दाबून घेते, तुम्ही बाजूला काढून ठेवलं तरी चालेल. आता अगदी हलक्या हाताने हा पिठाचा गोळा असं दाबून घेऊया, म्हणजे बघ यातलं जे सारण आहे ते सगळीकडे पसरलं जाईल. तर पहा, इथे मी पिठाच्या वाटीमध्ये छानपैकी सारण भरून घेतलेलं आहे. आता या पिठाच्या गोळ्याला आपण गव्हाच्या पिठामध्ये किंवा मग मैद्यामध्ये अशा पद्धतीने बुडून घेऊया.
आणि अगदी हलक्या हाताने याला लाटून घेऊया. हे जे राहिलेलं पीठ आहे ते झाकून ठेवायचं आहे, नाहीतर मग हवेने ते कडक होऊ शकतं. गव्हाच्या पिठाऐवजी किंवा मग मैद्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल. त्यामुळे सुद्धा पोळी छान सरसर सरकली जाते आणि व्यवस्थित लाटता येते. आता ही पोळी आपण अगदी हलक्या हाताने लाटून घेऊया. समजा पीठ लाटण्याला चिटकत असेल तर वरून थोडंसं कोरडं पीठ शिंपडून पोळी लाटून घेतली तरीही चालेल. आणि अगदी हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता या ज्या पोळीमधलं सारण आहे ते सारण सगळीकडे पसरलेलं आहे. तर पहा, इथे मी छानपैकी मध्यम आकारामध्ये पोळी लाटून घेतलेली आहे. आता ही पोळी आपण तव्यावर भाजून घेऊया. तर गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता या तव्याला आपण तूप लावून घेऊया. तुम्ही तेलाचा वापर केलात तरीही चालेल. आता तवा छानपैकी गरम झाला की मग गॅसची फ्लेम मध्यम ठेवूया आणि ही पोळी तव्यावर अलगद टाकून घेऊया. आता काही सेकंदांनी ही पोळी आपण पलटून घेऊया. वरून तूप लावून घेऊया. तर पहा, पोळी आपली छानपैकी फुगली आहे. पहा, छान टम्म झाली आहे. पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तूप लावून घेऊया. हलक्या हाताने उलटण्याने काय करायचं, पोळी व्यवस्थित सगळीकडून भाजून घ्यायची.
तर पहा, दोन्ही बाजूने पण पोळी छानपैकी भाजलेली आहे. काढून घेऊया. चाळणीवर काढून घेते, म्हणजे मग वाफेमुळे या पोळीला पाणी सुटणार नाही. पहा किती छानपैकी आपली पोळी भाजून तयार झाली आहे. आता अशाच पद्धतीने आणखीन एक पोळी आपण बनवून घेऊया. तर पिठाचा एक गोळा काढून घेऊया. त्याला व्यवस्थित हातावर गोल गोल फिरून छान गोलाकार देऊन घेऊया आणि त्याची अशी वाटी तयार करून घेऊया. वाटी तयार करून घेतल्यानंतर यावर थोडंसं कोरडं पीठ शिंपडून घेऊया, म्हणजे मग पोळी छान टम्म फुगते. आता या पिठाच्या गोळ्यामध्ये सारण भरून घेऊया आणि व्यवस्थित पॅक करून घेऊया. हे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते मी इथेच दाबून घेते, तुम्ही हवं तर बाजूला काढून ठेवू शकता. आता हलक्या हाताने हे सारण या पिठाच्या गोळ्यामध्ये व्यवस्थित पसरून घेऊया अशा पद्धतीने. आणि आता हा पिठाचा गोळा कोरड्या पिठामध्ये बुडवून घेऊया. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही मैदा किंवा मग तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल. आणि आता या पिठाच्या गोळ्याला आपण अगदी हलक्या हाताने लाटून घेऊया. तर पहा, या पोळीमधलं सारण सुद्धा सगळीकडे पसरलेलं आहे. तर ही पोळी सुद्धा आपली लाटून झालेली आहे. आता या पोळीला सुद्धा आपण तव्यावर छानपैकी भाजून घेऊया. तव्याला थोडंसं तूप लावून घेऊया. तूप तव्यावर सगळीकडे पसरून घ्यायचं. आणि आता अलगद ही पोळी आपण तव्यावर भाजून घेऊया. आता गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवूया आणि मध्यम आचेवर दोन्ही बाजूने पोळी छानपैकी भाजून घेऊया. तर पहा, पोळीला खालच्या बाजूने बबल्स यायला लागलेले आहेत. आता ही पोळी आपण पलटून घेऊया. पहा, एका बाजूने पोळी छानपैकी भाजली आहे. यावर तूप लावून घेऊया.
तर पहा, ही पोळी सुद्धा आपली छान टम्म फुगली आहे. मस्त पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तूप लावून घेऊया. तर पहा, दोन्ही बाजूने आपली पोळी छानपैकी भाजलेली आहे. हलक्या हाताने सगळीकडून उलटण्याने पोळीला दाबून घ्यायचं, म्हणजे मग पोळी सगळीकडून व्यवस्थित भाजली जाते. तर पहा, पोळी आपली छानपैकी भाजलेली आहे. आता काढून घेऊया. मस्त पहा किती सुंदर पोळी तयार झाली आहे. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पोळ्या मी बनवून घेते. तर इथे आपल्या ओल्या नारळाच्या पोळ्या बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता या पोळ्या किती सुंदर बनवून तयार झाल्यात. रंग पण पहा पोळ्यांना किती सुरेख आलेला आहे. छान खमंग आहेत, खुसखुशीत आहेत. आणि तुम्हाला सांगते, आपल्या सर्व पोळ्या छान टम्म फुगल्या देखील आहेत. बनवायला या पोळ्या एकदम साध्या आणि सोप्या आहेत, अगदी झटपट बनवून तयार होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने ओल्या नारळाच्या पोळ्या नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.